गतिमान महाराष्ट्रासाठी पायाभूत सुविधांच्या बाबतीत 8.5 लक्ष कोटींची कामं प्रगतीपथावर असलेलं आणि रेल्वे सुविधांच्या बाबतीत 1.25 लाख कोटींची कामं सुरू असलेलं देशातील प्रथम क्रमांकावरील राज्य म्हणजे महाराष्ट्र. कोणत्याही प्रांताची, राज्याची किंवा देशाची समृद्धी ही त्या भूभागातील दळणवळणाच्या सोयी आणि कनेक्टिव्हिटी ह्यावर अवलंबून असते. या दळणवळणामुळेच माणसं आणि माल यांची वाहतूक सुकर होते आणि त्यामुळेच व्यापाराला आणि अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. ह्याच सूत्रानुसार महाराष्ट्राला अधिक गतिमान बनवण्याचं ध्येय महायुती सरकारनं ठेवलं आहे आणि त्यासाठी रेल्वे, मेट्रो, विमानमार्ग, जलवाहतूक आणि रस्ते या सर्व माध्यमातून महाराष्ट्राचा विकास करण्याच्या दृष्टीनं हे सरकार प्रयत्नशील आहे. महाराष्ट्रात आजपर्यंत 13,315 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीच्या राष्ट्रीय महामार्गाची पायाभरणी करण्यात आली आहे. त्यामध्ये मुंबई दिल्ली expressway, Nagpur Bengaluru expressway, Nagpur Vijayawada expressway, Surat Chennai expressway, Hyderabad Indore आणि हैदराबाद रायपूर एक्सप्रेसवेचा समावेश आहे. या राष्ट्रीय महामार्गांबरोबरच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत 7,426 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं सुरू आहेत. आशियाई विकास बँकेच्या सहाय्यानं पहिल्या टप्प्यातील 451 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचा विकास करण्यात आलेला आहे, तर दुसऱ्या टप्प्यातील 468 किलोमीटर रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. नाबार्डच्या कर्ज सहाय्य योजनेअंतर्गत 2,470 किलोमीटर रस्त्यांची सुधारणा पूर्ण झाली असून 731 पुलांचं उद्घाटन करण्यात आलं आहे. या बांधकामामुळेच दळणवळण, व्यापार, पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास या सर्वांनाच गती मिळणार आहे. याच हेतूनं नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी 86,300 कोटींची मंजुरी देण्यात आली आहे. हा महामार्ग परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ह्या ज्योतिर्लिंगांसह 12 जिल्ह्यातील देवस्थानांना जोडला जाणार आहे. या रस्ते विकासातील एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजे मुंबई आणि नागपूर या राज्याच्या राजधानी आणि उपराजधानीला जोडणारा 701 किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांचा कायापालट करू शकणारा हा महामार्ग भरवीर ते इगतपुरी तिसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणानंतर एकूण 625 किलोमीटर पर्यंत वाहतुकीसाठी खुला झाला आहे. या महामार्गामुळे नागपूर ते मुंबई हे अंतर केवळ 8 तासात कापणं शक्य होणार आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक उलाढालींना नवचैतन्य देणारं आणखी एक पान म्हणजेच शिवडी न्हावाशेवा बंदरांना जोडणारा अटल सेतू. मुंबईला नवी मुंबईशी जोडून विकासाला चालना देणारा 22 किलोमीटरचा देशातील सर्वाधिक लांबीचा पहिला सागरी पूल. दोन्ही बाजूस एक आपत्कालीन मार्गिका असलेल्या या 6 पदरी पुलामुळे प्रवासाच्या वेळेत मोठी बचत होते आहे.
भारतीय अर्थव्यवस्थेचं हृदय समजलं जाणारं मुंबई शहर त्यातल्या लोकसंख्येमुळे आणि त्यातील वाहनांच्या संख्येमुळे अनेक वेळा कमी क्रयशक्तीनं काम करत होतं. महाराष्ट्राच्या या राजधानीला या ब्लॉकेजमधून मुक्त करण्यासाठी महायुती सरकारनं एक नाविन्यपूर्ण उपक्रमाची योजना हाती घेतली आणि ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्ग दक्षिण. नरिमन पॉइंट ते वरळी 10.58 किलोमीटर लांबीच्या 8 मार्गिका असणाऱ्या या रस्त्याची एक मार्गिका महाराष्ट्रातील नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहे. या सागरी किनारा मार्गामुळे वेळेमध्ये 70% तर इंधनामध्ये 34% बचत होणार असून ध्वनी वायू प्रदूषणासोबतच वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. जगातील चौथ्या क्रमांकाचं रेल्वे मार्गांचं जाळं असलेल्या आपल्या देशाला आणखी वर आणण्याच्या दृष्टीनं केंद्रात भारत सरकार आणि महाराष्ट्रात महायुती सरकार कसोशीनं प्रयत्न करत आहेत. प्रत्येक छोट्या छोट्या गावांना रेल्वेनं जोडण्याच्या आणि त्याद्वारे तिथल्या माणसांची आणि मालाची वाहतूक सुकर व्हावी या हेतूनं नवनवीन रेल्वे मार्गांचं भूमिपूजन करण्यात येत आहे. जालना जळगाव या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी महायुती शासनाकडून 3552 कोटी तर नांदेड बिदर या नवीन रेल्वे मार्गासाठी 750 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अमृत भारत योजनेअंतर्गत 126 रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील प्रवाशांच्या सोयीसाठी 7 वंदे भारत रेल्वे गाड्या सुरू करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये मुंबई गांधीनगर, बिलासपूर नागपूर, मुंबई ते सोलापूर, मुंबई ते शिर्डी, मुंबई ते गोवा, मुंबई ते जालना, इंदोर ते नागपूर या मार्गांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या राजधानीला रहदारीपासून दिलासा देण्यासाठी महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या महायुती सरकारनं मुंबईत 337 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं उभं करण्याची तयारी केली. आतापर्यंत 46 किलोमीटर मार्ग प्रवाशांसाठी सुरू झाला असून आणखी 50 किलोमीटर मार्ग यावर्षी खुला होणार आहे. शासनाच्या आदेशावरून कुलाबा ते वांद्रे सीप्झ मेट्रो मार्ग 3 प्रकल्पाचं काम वेगानं पूर्ण करण्यात येत आहे. याच वर्षी पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड ते निगडी मेट्रोचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन झालं, तर रुबी हॉल ते रामवाडी आणि नागपूर मेट्रो रेलच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. नागपूर रेलच्या दुसऱ्या टप्प्याची पायाभरणी देखील सुरू झाली आहे. महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी महायुतीच्या नेतृत्वामधील महाराष्ट्र शासनानं अनेक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवले आहेत आणि अनेक उपक्रम प्रगतीपथावर आहेत. रस्ते, बंदरं, विमानतळ, रेल्वे, मेट्रो, वीज अशा पायाभूत विकास क्षेत्रातील प्रकल्प राबवण्यासाठी महायुतीनं महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाची स्थापना केली आहे. कायापालटाचा भक्कम पाया रचला गेलाय. आता समृद्धी वेग पकडणारच. विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून
पुन्हा महायुती.